Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा सण देवीची उपासना आणि प्रसन्न करण्यासाठी विशेष मानला जातो. शारदीय नवरात्रीचा चौथा दिवस कुष्मांडा आईला समर्पित आहे. हे मा दुर्गेचे चौथे रूप आहे, ज्याला आदिस्वरूप किंवा आदिशक्ती असे म्हणतात. माता कुष्मांडाचे वाहन सिंह असून आदिशक्तीला 8 हात आहेत. या 7 हातांमध्ये कमळाचे फूल आहे, अमृताने भरलेलं भांड, कमंडळू आणि धनुष्यबाण, चक्री आणि गदा अशी काही शस्त्रे आहेत. तर आठव्या हातात जपमाळ आहे, ज्यामुळे सर्व सिद्धी आणि संपत्ती मिळते. असे मानले जाते की जेव्हा विश्वाची निर्मिती झाली नव्हती आणि सर्वत्र फक्त अंधार होता, तेव्हा कुष्मांडा मातेने आपल्या हलक्या हास्याने संपूर्ण विश्वाची निर्मिती केली होती. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी कुष्मांडा देवीला पीठ आणि तुपाचा मालपुआ अर्पण करावा. असं केल्याने भक्ताला शक्ती आणि बुद्धीचे आशीर्वाद मिळतात. या दिवशी आपल्याला देवीला निळ्या फुलांची माळाही अर्पण करायची आहे. तसेच या दिवशीचा रंग आहे नारंगी. आपल्याला नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजाही करायची आहे. या दिवशी अतिशय दुर्लभ असा योग जुळून आलेला आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला vinayak chaturthi साजरी केली जाते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी vinayak chaturthi सुद्धा आहे. या दिवशी रवी योग तयार होत आहे आणि या योगामध्ये श्री गणेशाची पूजा केल्याने आपल्याला अत्यंत शुभफळ हे प्राप्त होत असतं. म्हणजे आपल्याला दुर्गा माताबरोबर गणपती बाप्पांची सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. आणि म्हणूनच आपल्याला नवरात्रीच्या चौथ्या दिवशी इथे काढायचे आहेत फक्त एक स्वास्तिक. हे स्वास्तिक काढल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी आवर्जून नारंगी रंगाचे वस्त्र हे आपल्याला परिधान करायचे आहेत. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. तर या दिवशी आपल्याला दुर्गे मातेबरोबर गणपती बाप्पांची सुद्धा पूजाही करायची. आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत हे जलाभिषेक करायचं. त्यानंतर हे जे जल आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, चंदनाचा टिळा आवर्जून लावायचा आहे, शेंदूर लावायचा आहे आणि त्यानंतर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. त्यांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. तसेच 21 दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. जर शक्य असेल तर तुम्ही मोदक बनवा, नाही शक्य असेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. पूजा केल्याने आपल्याला गणपती बाप्पांना सुख, समृद्धी आणि धनामध्ये वाढ होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा तुमच्या इतरही मनातल्या कोणत्या इच्छा असतील त्या आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत. हिंदू धर्मात स्वास्तिकचे प्रतीक अत्यंत शुभ मानले जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करताना स्वास्तिक चिन्ह काढणे आवश्यक आहे, त्याशिवाय पूजा सुरू होत नाही. स्वास्तिकचे चिन्ह सौभाग्याचे सूचक मानले गेले आहे. आध्यात्मिक अनुभवाच्या आधारे ऋषींनी शुभ प्रकट करण्यासाठी आणि जीवनात आनंद भरण्यासाठी चिन्ह निर्माण केली. यापैकी एक चिन्ह स्वास्तिकचे प्रतीक आहे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये स्वास्तिकचे चिन्ह भगवान विष्णूचे आसन आणि माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. चंदन, कुमकुम किंवा सिंदूर लावून स्वास्तिक चिन्ह बनवल्याने ग्रहदोष दूर होतात, धनलाभाचे योग बनतात. घरामध्ये स्वास्तिकचे प्रतीक बनवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते असे म्हटले जाते. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून नवरात्रीच्या चौथ्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर 5 स्वास्तिक तयार करायचे. आता हे स्वास्तिक कसे बनवायचे तर आपल्याला काय करायचं, एक प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आणि ह्याचा गंध हा तयार करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बरोबर मधोमध आपल्याला 5 स्वास्तिक हे बनवायचे आहेत. 5 स्वास्तिक बनवताना काळजी एवढी घ्यायची आहे की स्वास्तिकमधले 4 बिंदू आणि त्याच्या कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत, कारण त्या त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. कारण नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवी आई आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते आणि जो भक्त खऱ्या मनाने खऱ्या श्रद्धेने देवीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याच्या सर्व मनोकामना देवी आई पूर्ण करत असते. आणि स्वास्तिकचं चिन्ह आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्याने आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते.
तसेच आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आणि प्रयत्न करून शुद्ध गाईचं तूपच टाका. आता काही कारणास्तव तुमच्याकडे नसेल तूप तर मग जे पण पूजेला तुम्ही तेल वापरतात ते घ्या, त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे. तसेच तुम्हाला एक लवंग आणि एक हिरवी वेलचीसुद्धा टाकायची आणि एक कापूरसुद्धा टाकायचा आहे. तर असा हा दिवा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर प्रज्वलित केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि जर आपल्या घरामध्ये धनाच्या देवीचं आगमन झालं तर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. अखंड लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.